नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. विचारवंत माननीय गडकरी यांचे अचानक निधन, राज्यावर शोककळा. ज्येष्ठ सर्वोदयी विचारवंत आणि गांधीवादी नेते मरोतराव मल्हारराव गडकरी यांचे निधन झाले आहे. महाराष्ट्र सर्व सेवा संघाचे ते मंत्री व ट्रस्टी होते. तसेच सेवाग्राम आश्रमाचे प्रमुख पदाधिकारी व महाराष्ट्र भूदान मंडळाचे अध्यक्ष होते. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करू शकता. विनोबांच्या बुधनात त्यांनी महत्त्वाची कामगिरी केली. सेवाग्राम जगाचे विद्यापीठ व अहिंसेचा मार्ग दाखवणारे जगातील प्रमुख केंद्र व्हावे यासाठी त्यांची धडपड केली होती. सर्व क्षेत्रातून त्यांना श्रद्धांजली वाहिली जात आहे. आपण देखील महाराष्ट्रातील विचारवंत माननीय गडकरी यांना श्रद्धांजली अर्पित करू शकता. जय महाराष्ट्र.